मुंबई काँग्रेसमधले अंतर्गत वाद लवकरच मिटणार असल्याचं कळतंय, कारण मुंबईतल्या स्थानिक नेत्यांना Congress हायकमांडनं तशा सूचना दिल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होतील आणि त्यामुळे मुंबई काँग्रेसमधले अंतर्गत वाद मिटवावे, स्थानिक नेत्यांना Congress हायकमांडनं या सूचना दिलेल्या आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसच्या राजकीय सल्लागार समितीतल्या पदाधिकाऱ्यांनी दिल्लीतल्या हायकमांडनं चांगलीच खरडपट्टी काढल्याची माहिती पुढे आली आहे. मुंबई काँग्रेसमधल्या अंतर्गत वादाला त्यामुळे लवकरच पूर्णविराम द्या अशी तंबी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मुंबईतील नेत्यांना दिल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. तेव्हा मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची माहिती मिळत असून लवकरच याबाबत घोषणा होणार असल्याचं कळतंय. इतकंच नाही तर वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढणार असल्याची माहिती मिळतेय. तर या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनश्री, काँग्रेसमधले अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्यानंतर आपण पाहिलं विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये कशा प्रकारे फटका बसला, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असा फटका पुन्हा बसू नये यासाठी या सूचना आल्या असल्याचं एकंदरीत हे संकेत मिळतात. काय नेमके सविस्तर तपशील आहेत?
नक्कीच आपण बघतो आहोत की एकंदरीतच मुंबई काँग्रेसमधले अंतर्गत वाद हे लवकरात लवकर मिटवण्यात यावेत अशी तंबीच आता हायकमांडने दिलेली आहे. मुंबईच्या राजकीय सल्लागारांची एक आढावा बैठक पार पडली. या आढावा बैठकीमध्ये सगळेच जण उपस्थित होते. विशेषतः मल्लिकार्जुन खरगे असतील, वेणुगोपाल राव असतील, रमेश चेन्निथला असतील जे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे, यासोबतच मुंबई काँग्रेसचे महत्त्वाचे नेते हे सुद्धा या बैठकीमध्ये सहभागी झालेले होते. यामध्ये वर्षा गायकवाड असतील आणि मुंबई काँग्रेसचे इतर पदाधिकारी असतील हे सहभागी होते. मात्र एकंदरीत जी आढावा बैठक, या बैठकीमध्ये मुंबईच्या संदर्भाने जो आढावा देण्यात आला त्यामध्ये आताची महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती बघितली तर मुंबईसाठी अर्थातच दोन्ही सेना या आक्रमक असणार आहेत. यामध्ये ठाकरे सेना असेल किंवा शिंदे सेना असेल हे आक्रमक असणारच आहेत. सोबतच भाजपनं सुद्धा घोषणा केलेली आहे की मुंबई महापालिकेवर जे पंचवीस वर्ष गेल्या पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता आहे त्यामुळे भाजप सुद्धा आक्रमकरित्या मैदानात उतरणार आहे. त्यासोबतच महायुतीद्वारे ही निवडणूक लढवण्यात येईल असं सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि महायुतीचा महापौर बसेल असं सुद्धा स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता दुसऱ्या बाजूने आक्रमकपणे मैदानात उतरणं गरजेचं आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये नेमकी निवडणूक कशा पद्धतीने लढवली जाईल याबाबतचं चित्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. यामध्ये काँग्रेसकडून मात्र स्वबळाचा नारा दिला जातोय, त्यासोबतच ठाकरेंकडून सुद्धा स्वबळाचीच तयारी केली जाते असं तरी सध्याचं चित्र आहे, कारण चाचपणी महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांकडून केली जाते.
हम्म हम्म
त्याच्यामुळे जर काँग्रेसला स्वबळावर मैदानात उतरायचं असेल तर मात्र मुंबई काँग्रेसमधले अंतर्गत वाद हे मिटवले जाणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण गेल्या काही काळामध्ये आपण बघितलं मग विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हे चित्र बघायला मिळालं की विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे गट तट तयार झालेले होते.
हम्म होय,
आता हे गट तट मोडकळीस आणा आणि एकत्ररित्या निवडणुकीला सामोरे जा, कारण मुंबईमध्ये काँग्रेसची जो पाय आहे तो चांगला आहे किंवा मुंबई काँग्रेसचं एक बलस्थान आहे मुंबईमध्ये, ते टिकवून ठेवायचं असेल किंवा ते वाढवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे.
खरे
त्याच्यामुळे मुंबई काँग्रेसमधले मतभेद लवकरात लवकर दूर करून स्वबळाची तयारी करा अशा प्रकारच्या सूचना या हायकमांडकडनं देण्यात येत आहेत.
खरंय मनशी, एकंदरीतच दोन निवडणुकांमध्ये आता तोंड पोळल्यानंतर आता तरी ताक सुद्धा फुंकून प्यावं लागणार आहे, त्यामुळेच काँग्रेसची ही नवीन स्ट्रॅटेजी आहे. धन्यवाद मनशी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.